Swami Samarth. नमस्कार. Sarvada वैविध्यपूर्ण या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. Navratri तील दुर्गेचे दुसरे रूप ब्रम्हचारिणी म्हणजे तपाचे आचरण करणारी. कुठलाही धर्मभेद न करता हाती घेतलेला वसा पूर्ण करणाऱ्या आणि सौभाग्याच्या लाल रंगाचे रक्षण करणाऱ्या दुर्गेचे नाव आहे कर्नल सोफिया कुरेशी. सोफिया कुरेशी यांचा जन्म 18 एप्रिल 1972मध्ये वडोदरा येथे मोहम्मद कुरेशी व अमिना कुरेशी यांच्या पोटी झाला. त्यांनी बडोद्याच्या महाराजा सयाजीराव विद्यापीठातून बायोटेक्नॉलॉजीमध्ये पदवी प्राप्त केली. 1999मध्ये ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमी, चेन्नई येथे लष्करी शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी जम्मू आणि काश्मीर आणि ईशान्य भारतात बंडखोरी विरोधात काम केले. 2001मध्ये आर्मीचे पहिले मोबाईल डिजिटल कम्युनिकेशन नेटवर्क विकसित करण्यात मदत केली. 2016मध्ये कर्नलमधून सरा फोर्स 18 दरम्यान 40 भारतीय सैन्यांचे नेतृत्व केले. भारतीय प्रशिक्षण पथकाचे नेतृत्व करणारी ती पहिली महिला होय. 22 एप्रिल 2025मध्ये भारतातील जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या दहशतवादी विरोधी हल्ल्याविरोधी ऑपरेशन सिंदूरमध्ये कर्नल सोफिया कुरेशी यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी भारतीय लष्कर हल्ल्यांबद्दल प्रसारमाध्यमांना माहिती देण्याची जबाबदारी सैन्याच्या दोन्ही दुर्गांनी यथासांग पार पाडली. घेतलेला वसा किंवा तप पूर्ण करणाऱ्या या तपस्विनींना, दुर्गांना माझा नमस्कार.